जाऊ दे.
तुम्ही तुम्ही आता मुद्दा काढला ना जो, मला काय प्रश्न विचारायचा की तुम्ही म्हणतात भले ठीक आहे तो वंजारी हा मुद्दा आहे, ओबीसीचा मुद्दा असेल, पण गेल्या काही दिवसात तुम्ही सोशल मीडिया बघत असाल, हा मुद्दा ओबीसी वर्सेस मराठा म्हणून राज्यभर पेटू लागला आहे. तुम्ही भलेही मान्य करणार नाही, पण तुम्ही याचे पडसाद बघत असाल ना ज्या प्रकारचा.
हे काय नाही काय नाही, हे कोणाचे यांचे बारा बारा हजार स्क्वेअर फुटाचे.
हम्म.
मी हे जे वाक्य वापरलंय ना, हे आता जाईल सगळीकडे, हे सगळीकडे जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
यांच्या बरोबर अदर बॅकवर्ड क्लब. बरं, बंजारा समाजाचे घरकुलं किती मंजूर केले यांनी दाखवा.
हम्म.
यांनी बातम्या आणलेल्या आहेत वृत्तपत्रात, ते वृत्तपत्र मी जपून ठेवलेले.
हम्म. हम्म. बरं.
मी उद्या जाणार आहे गावी, आता उद्या कॅबिनेट होईल, उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर करेल, मी गावाकडे जाईल आणि उद्या अतुल सावे यांच्या ऑफिसला बी मी जाईल.
हम्म.
बंजारा समाजाचे घरकुल किती मंजूर केले, धनगर समाजाची ती अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने योजना केलेली, तिचे किती घरकुल मंजूर केले तुम्ही. मग तुम्ही माधव पॅटर्न म्हणता, माधव पॅटर्न मधला मा कुठं गेला, ध कुठं गेला, फक्त व, आणि तोही पैसे आणून देणारा.
हम्म.
वंजारी समाज सुद्धा फक्त पैसे आणून देणारा.
हम्म.
ज्या सरपंचानी दहा हजार केज तालुक्यामध्ये जिथं मर्डर झालाय त्या केज तालुक्यामधले काही माहिती मला मिळाली.
हम्म. नाही नाही मला मी परत मुद्द्याकडे येतो. माझं म्हणणं आहे की मग हा ओबीसी,
मग तुम्ही ओबीसी, हे बघा, हा मुद्दा ओबीसी नाही,
मग वंजारी विरुद्ध मराठा असं म्हणायचं का आपण?
नाही वंजारी विरुद्ध मराठा नाही. कोण म्हणतंय? तुम्ही वंजारी समाजाचे किती माणसं मारलेत?
हम्म.
हे मराठा समाजाचा आता योगायोगाने इथं वंजारी समाजाचा बी एखादा सानप, फड, त्याच्यानंतर आंधळे तांदळे, सानप, गर्जे, दिघोळे, कोणत्याही आडनावाचा माणूस असता तरी इतक्या ब्रुटली मारलेल्या केसेसमध्ये मी त्याचीच बाजू घेतली असती.
हम्म. हम्म. आंधळे आहे त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं, दिगोळे. हम्म. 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 पण विषय निघतो असा की मग हा विषय निघतो तेव्हा मग सगळे अधिकारी तिथे वंजारी समाजाचे आहेत. अ, मागे एक आता काल जेव्हा चर्चा करत असताना एक बिंदू नामोलीचा विषय निघाला की तिथे सगळे अधिकारी पुन्हा बाकी जिथे रिझर्वेशन कॅटेगरीप्रमाणे अधिकारी असायला हवे त्याच्यामध्ये तिथे हा विषय हा विषय निघताना तो फिरून फिरून मग परत वंजारी समाजाकडे येतो. मग हा मराठी विरुद्ध मरा मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष.
काय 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 होतंय साहेब, थोडंसं याच्यावरती स्वतंत्रपणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच बैठक घ्यावी लागेल, अशी एकंदरीत परिस्थिती.
हम्म.
maharashtra काय आहे, आमचे वंजारी समाजाचे बिचारे धडपडे लोक आहेत बरं का, ते कुठेही जाऊन नोकरीला लागतात, परंतु ते बीडमध्ये बदलून येतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर ही चूक काय त्यांची नाहीये, ही खालची जी यंत्रणा सडलेली आहे स्वीकारणारी,
हम्म.
हं.
स्वीकारणारी यंत्रणा जी आहे त्यांनी, माझं मत आहे की शंभर जागा आहेत, शंभर जागेमधल्या ओपन जागा एवढ्या आहेत.
हं.
आत्ताचं जर आरक्षणाचा विचार केला ए सी बी सीचा, आत्ता ए सी बी सी लागू झाला मराठा समाज, तर आता अठ्ठावीस टक्के जागा ओपन खुल्या राहिलेल्या आहेत.
हं, हं. हो, हो. हं.
दहा percent A C B C Maratha समाज गेलेला आहे, दहा पर्सेंट ई डब्ल्यू एसला गेलेलं आहे आणि बावन्न टक्के आरक्षण आपलं ओबीसी सह सर्व घटकाचं आहे.
हं. हं. जी.
मग त्याच्यामध्ये किती टक्के एस सी एस टीचे वीस टक्क्याला आपण हात लावू शकत नाही.
हं.
माझं म्हणणं असं जागेवर बी आले, काही काही ठिकाणी एस सी आणि एस टीच्या बी जागेवरती ज्यांनी स्वीकारलं त्या सगळ्यांची याच्यामध्ये चौकशी व्हावी आणि जे चुकीचं झालंय ते दुरुस्त व्हावं.
हं. हं. म्हणून तुम्हाला माहिती आहे का?
दुरुस्त जर नाही झालं तर ही परिस्थिती आत्ता हा माणूस Santosh Deshmukh मारलाय, उद्या बुद्धिवाद्याचे सुद्धा एकमेकाचे मर्डर होऊ नये अशी परिस्थिती होईल त्या जिल्ह्यामध्ये.
हां. हं. ह्याच्या या सगळ्या अपॉइंटमेंट्समुळेच तुम्हाला वाटतंय का की आज एस आय टी मध्ये सुद्धा काही सदस्य हे त्यांच्या निकटवर्ती आहेत असं म्हटलं?
निघाले ते. त्याच्या बाबतीत मी जाऊन आज चहल साहेबांशी चर्चा केली.
हं.
मी साहेबांना त्यावेळेस फक्त फोन केला होता, तर मला ते म्हणाले होते, सुरेश मी
हं.
तेली साहेबांची अशी अशी ऑर्डर केली. मी म्हणलं ठीक आहे साहेब, कोण जे असेल ते, फक्त आय जे आहेत का? ते म्हणले हो.
हं.
आज जाऊन चहल साहेबांशी चर्चा केली. त्याच्यामध्ये असं झालंय की फक्त प्रमुख जे आहेत त्यांची नियुक्ती ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते झालेली, बाकी खाली कोणाला घ्यायचं कोणाला नाही तो अधिकार त्यांच्यावरती सोपवलेला.
हं. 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 हं.
तेली साहेबांना काय माहिती, खाली गेलं, बहुतेक एस पी नवीन आहेत, त्यांनी केज पोलीस स्टेशनने जी यादी पाठवली तीच यादी यावरती पाठवून दिली, संपला विषय.
हं. हं.
म्हणून काही त्यातले चुकीचे माणसं आलेले होते ज्यांचा डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांना काही जणांना Walmik Karad यांनी त्या मला वाटतं गडचिरोलीहून बदलून आणलेलं, इकडून आणलेलं, Dhananjay Munde साहेबांच्या जो त्यांचा विजय झाला एक लाख बेचाळीस हजारांनी, त्याच्यात उत्सव साजरे करणारे काही लोक होते अधिकारी.
हं. अधिकारी.
तर हे ते नावं आता वगळली गेले मला वाटतं.
हं.
तो विषय किरकोळ आहे, तो संपला.
हं.
ते अधिकारी असे फ्लुएंटमध्ये आले, त्याच्यात कोणी पर्पजली वगैरे नाही केलं. पण लोक चर्चा करायला काय करतात मग, आणि हेच यांचेच लोक चर्चा करणार, आमची पावर एवढी आहे की वाल्मिक अण्णा का आदमी एस आय टी में चला गया.
हं. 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 हं.
आता तो एस आय टी मध्ये राहणार नाही.
यांना कोण आणत होतं अधिकाऱ्यांना?
कोण अपॉइंटमेंट फक्त Dhananjay Munde, मी अगोदरही सांगितलं की Dhananjay Munde साहेबांनी ॲग्रीमेंट बेस.
या अधिकाऱ्यांना अपॉइंटमेंट कशी मिळत होती? हं.